या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे वरुड नगर परिषदचे कर कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी गजाननजी भोयर सर आपल्यासोबत आहे. सर, चुडामणी परिवारात आपलं स्वागत. सर सर एक नागरिकांना आता सध्या निवडणुकीचे वारे सुरू आहेत, परंतु नागरिकांना स्वच्छतेसंदर्भात आपण काय मेसेज द्याल सर?
अ, सर्वप्रथम वरुड शहरातल्या सर्व नग नागरिकांना माझा नमस्कार. स्वच्छतेसंदर्भात अ, वरुड नगर परिषद अ, ही पूर्णतः जागरूक आहे. आपण स्वच्छतेच्या अनुषंगाने दररोज घरातून निघणारा जो काही कचरा आहे तो कचरा संकलित करतो, ओला सुका कचरा संकलित करतो. त्या अनुषंगाने आपण अ, लोकांना जागरूक करण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. प्रत्येक अ, मालमत्तेवर आपण बारकोडसुद्धा लावला आणि लोकांना आवाहनसुद्धा करतो आहे की ओला आणि सुका कचरा वेगळा द्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया करणे सोयीचे आणि सुलभ होईल. तसेच रस्त्यांची ज साफसफाई असेल, नालींची साफसफाई असेल, ही वारंवार नगर परिषदेमार्फत केल्या जाते. परंतु ही एक नगर परिषदेचीच भूमिका आहे, नगर परिषदेचंच काम आहे असं नसून त्यामध्ये नागरिकांचा सहभागसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. जोपर्यंत नागरिकांचं सहकार्य या कामाला लाभणार नाही तोपर्यंत आपल्याला आपलं शहर स्वच्छ ठेवता येत नाही. त्यासाठी मी नागरिकांना आवाहन करू शक इच्छितो, विनंती करू इच्छितो की त्यांनीसुद्धा या कामामध्ये नगरपालिकेला सहकार्य करावं, जेणेकरून ही एक लोकचळवळ बनेल आणि आपण आपलं शहर स्वच्छ ठेवू शकू.
सर, नुकताच वरुड शहरातील डॉक्टर महेंद्रजी राऊत यांनी सुद्धा स्वच्छतेसंदर्भात एक प्रश्न उभारला होता, एक स्टेटमेंट दिलं होतं, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे सर?
ते एक मी व्हिडिओ ऐकला त्याच्यात थोडंसं की त्याच्या त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या हॉस्पिटलच्या मागे कुठली तरी एक नाली झालेली नाही आहे. पण या अगोदर नगर परिषदेने तिथे काम करण्याचा प्रयत्न केला, नाली करून देण्याचा प्रयत्न केला, परंतु एक तिथली एक महिला आहे, त्या महिलेचं प्रकरण एक न्यायप्रविष्ट आहे, माननीय न्यायालयात ते प्रकरण प्रलंबित आहे, त्याच्यावर आणखी कुठलाही निर्णय झाला नाही. आणि त्या महिलेचं अशी मागणी आहे की ती तिची खाजगी जागा आहे, त्या खाजगी जागेमधून नाली करून देण्यास त्या महिलेचा विरोध असल्यामुळे ती नाली करता आली नाही. परंतु तिथे आपण वा एक आठवड्याला पंधरवड्याला एक ती नाली साफ करण्याचा आपण आपली टीम जाते, नाली साफ करून घेते. त्यांचा त्या व्हिडिओमध्ये असं सुद्धा दिसलं की तिथे मोकाट म्हणजे कुत्रे आहेत किंवा जनावरे आहेत, डुकरे आहेत, यांचा त्या हैदोस असतो. तर त्या संबंधित डुकराच्या मालकालासुद्धा आपण नोटिसेस वगैरे इश्यू केलेले आहेत. आणि नगर परिषदेकडे अशी कुठलीही तक्रार जर प्राप्त झाली असेल तर त्या अनुषंगाने आमचे स्वच्छता निरीक्षक असतील किंवा इतर स्वच्छतेचे कर्मचारी असतील, त्या अनुषंगाने आम्ही त्या तक्रारीच्या ठिकाणी व्हिजिट करतो, तिथे ती तक्रार सोडवण्याचा प्रयत्न करतो. परंतु एखादं प्रकरण जर न्यायप्रविष्ट असते तर त्यावेळेस आमच्यासुद्धा काही अडचणी असतात, त्यामुळे ती अडचण ओव्हरकम करून तिथली स्वच्छता मात्र राखण्याचा नगर परिषद नेहमीच प्रयत्न करते.
एक नागरिकांना काय मेसेज द्याल सर?
नागरिकांना माझं एवढंच एक संदेश असेल किंवा आव्हान असेल की ही नगरपालिका आपल्यासाठी सदैव सेवा करण्यासाठी तत्पर आहे. फक्त यासाठी आपलं सहकार्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण बाजारात जातो, बाजारात जात असताना आपण प्लास्टिकची पिशवी घेऊन जातो, त्याऐवजी कापडी पिशवी वापरली तर आपलं शहरातला तेवढाच प्लास्टिकचा जो कचरा निर्माण होणार आहे तो थांबवला जाईल. किंवा आपल्या घरामध्ये किंवा इतरत्र व्यावसायिक प्रतिष्ठाने असतील तिथे जो कचरा तयार होतो तो कचरा इतरत्र कुठेही न फेकता, रस्त्यावर न फेकता त्यासाठी आमची गाडी आपल्याकडे येते, त्या गाडीमध्ये टाकावा. जर एखाद्या वेळेस चुकीने किंवा अनावधानाने त्या ठिकाणी आली नसेल तर त्या संदर्भात आम्ही आरोग्य निरीक्षकाचे नंबरसुद्धा दिलेले आहेत, त्या नंबरवर कॉल केला तर आम्ही तिथे गाडी पाव पोहोचवू शकतो. आणि त्या गाडीत तुम्ही कचरा टाकला तर ते सार्वजनिक रस्त्यावर तसाच पडून राहणार नाही आणि त्याची घाण होणार नाही आणि त्याचा पर्यायाने आपल्या सगळ्यांनाच त्रास सहन करावा लागणार नाही. एवढीच मी वरुडवासियांना विनंती करतो की त्यांनी नगरपालिकेला सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्यासोबत ते प्रशास नगर परिषदेचे प्रशासक श्री गजाननजी भोयर सर होते. एक शिस्तप्रिय प्रशासक म्हणून त्यांची ओळख आहेत. एक नगर परिषदमध्ये कर्मचारी असो की नागरिकांना असो, त्यांचं काम प्रामाणिक झालं पाहिजे याकरता प्रशासक काम करतायत, त्यांची पूर्ण टीम काम करत आहे. आणि एक त्यांनी मेसेज दिला आहे सर्व वरुड वरुडकरांना की एक स्वच्छ वरुड, सुंदर वरुड राहण्याकरता प्रत्येक नागरिकांनी पुढाकार घेणं फार महत्त्वाचं आहे. नगर परिषद तर काम करत आहे, परंतु त्यांच्यासोबत नागरिकांनी सुद्धा पुढाकार घेणं फार महत्त्वाचं आहे. पाहत राहा कॅमेरा निकोबावनीचा प्रेम सारखं Chudamani news portal.